नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरले तर मगची माहिती. तर चला सुरुवात करूया. तर मंडळी, सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे की सायलीला टेन्शनमध्ये असते आणि मंडळी ती कुठेतरी निघत असते बॅग घेऊन. आणि मग मंडळी आता कल्पनाताई आणि अस्मिताताई सायलीला थांबवून म्हणतात, काय ग सायली, अगं तुला एवढं कसलं टेन्शन आहे? आता मंडळी बघा, आता कल्पनाताई म्हणते, सायली अगं तुझ्या चेहऱ्यावरूनच कळतंय तुला कसलं तरी टेन्शन आहे, सांग बरं कसलं टेन्शन आहे तुला? हे बघ सायली, तू अशी एकटी नको जाऊस. आणि मग मंडळी आता अस्मिताताई आता म्हणते, मी येऊ का सायली तुझ्या बरोबर? मग मंडळी बघा, आता सायली म्हणते, नाही हो अस्मिताताई, अहो तुम्ही तुमची धावपळ नका करू आई, अहो मी प्रतिमा आत्याकडे जाऊन येते. आता मंडळी बघा, आता कल्पनाताई थोडीशी टेन्शन मध्ये येऊन म्हणतात, प्रतिमाकडे, अच्छा म्हणजे त्या तन्वीने तिचे आता रंग दाखवायचे सुरू केले. मग मंडळी बघा, आता सायली म्हणते की ते तर मला एवढं माहित नाही, पण मी आता येते. मग मंडळी आता असं बोलून सायली आता निघून गेलेली आहे. आणि मंडळी सायलीचा डाऊट आता बरोबर झालेला आहे, कारण मंडळी आता किचन मध्ये प्रतिमा आत्या आणि सुमनताई काम करत असते. प्रतिमा आत्या चपात्या बनवत असते आणि सुमनताई पण तिचं काहीतरी काम करत असते किचन मध्ये. मग मंडळी बघा, आता सुमनताईला आता कपडे सुकवायचे आहे, त्यामुळे आता ती जाते. आणि तेवढेच मंडळी आता या प्रियाला चान्स भेटलेला आहे. आणि मंडळी आता तुम्ही इकडे बघा, आता इकडे हा नागराजा महिपतला म्हणत असतो, ए महिपत, ते काय असो का, तू कधी कधी मला लय इम्प्रेस करतोस बघ. मग मंडळी आता महिपत म्हणतो, असं ना. आता मंडळी आता नागराज म्हणतो, नाही म्हणजे इतके दिवस मला वाटत होतं की तुझं डोकं असेल फक्त असं चाकू आणि सुरेपर्यंत, पण तू डायरेक्ट तू बुद्धीचीच चाल खेळलायस. आता मंडळी असं बोलल्यानंतर आहे ना, आता हे दोघेही जण लय हसायला लागतात. आणि मग मंडळी आता हा महिपत म्हणतो, अहो नागराज शेठ, माझा फक्त प्लॅन होता, पण तुमच्यामुळे तो सक्सेस झाला ना, तुमच्यामुळे सगळे मी करू शकलोय. आता मंडळी आपल्याला भूतकाळामधला दाखवण्यात आलेला आहे की कसं या नागराजने रविराज आणि अर्जुनचं बोलणं ऐकलं. मंडळी काय होतं ना, रविराजांनी फोन आहे ना स्पीकरवर ठेवलेला असतो, त्यामुळे मंडळी या नागराजने सगळं ऐकलेलं आहे. मंडळी बघा, अर्जुन जेव्हा रविराजांना सगळं सांगतो ना की मी स्कूलमध्ये जातो सायलीच्या आणि तिकडे काय इन्फॉर्मेशन भेटली तर चांगलं होईल, हे सगळं मंडळी या नागराजने ऐकलेलं असतं. आणि आता नागराजा महिपतला म्हणतो, अरे म्हणूनच तर मी पटकन हे सगळं तुला सांगितलं. आता मंडळी आता महिपत म्हणतो, ते काही असो, तुम्ही लय फास्ट निघाले बरं, नाही म्हणजे तो अर्जुन सुभेदार शाळेत यायच्या आधी तुम्ही हे सगळं काम करून पण टाकलं. आणि मग मंडळी बघा, आता आपल्याला भूतकाळामधलं परत दाखवण्यात आलेलं आहे की कसं या नागराजने त्या माणूसला पैसे देऊन सायलीची फाईल मागितली. आणि मंडळी त्या फाईलवर आहे ना या नागराजने या सायलीच्या फोटोच्या बदली या प्रियाच्या लहानपणीचा फोटो लावला. मंडळी, खरंच हा नागराज आहे ना, असे कामं करायला आहे ना हा लय हुशार आहे मंडळी. आणि मंडळी, आता तुम्ही बघा, आता हे ऐकल्यानंतर आहे ना आता महिपत तर लय हसायला लागतो मंडळी. आणि मग आता तो म्हणतो, अहो नागराज शेठ, याला तर हेच बोलतात एका दगडात दोन पक्षी. आतापर्यंत अर्जुन सुभेदारला लय जिंकून दिलंय आपण, पण आता नाही, आता आपण बदला घ्यायचा बदला. आणि हो, त्या चिचुंद्रीचा माज पण उतरवायचा आहे. मग मंडळी, आता हा नागराज म्हणतो, मला तर बाबा लय टेन्शन आले रे सुरुवातीला, पण झालं बाबा नीट सगळं झालं. आणि त्या अर्जुन सुभेदारला पण कळालं नाही, त्याच्याकडे जो फोटो आहे तो छोट्या सायलीचा नाही, तो छोट्या प्रियाचा आहे. आता मंडळी बघा, आता हे प्रतिमा आत्या चपात्या बनवत आहे, तेवढ्यातच मंडळी आता ही प्रिया प्रतिमा आत्याच्या मागे आलेली आहे. आणि मग मंडळी, आता ती पूर्ण रेडी असते प्रतिमा आत्याला धक्का द्यायला. आणि पहिलं तर आता ही प्रिया मनातल्या मनात म्हणते, ते गरम तव्यावर पडलीस ना चांगलंच होईल, मग जीवच जाईल तुझा. आता मंडळी ही प्रिया धक्का देणारच असते प्रतिमा आत्याला, पण तेवढ्यातच मंडळी आता सायली म्हणते, प्रतिमा आत्या. मग मंडळी लगेच आता प्रतिमा आत्या असे साईडला होतात. आणि मग मंडळी आता या नाटक्या प्रियाचा हात त्या गरम तव्यावरच पडतो. आणि मग मंडळी आता ती लय जोरात ओरडते, आ. आता मंडळी बघा, आता अर्जुन आणि चैतन्याकडे हे इन्स्पेक्टर सावंत आलेले आहे. आणि मग आता चैतन्य म्हणतो, अरे मी यांना म्हटलो की अर्जुनचं तुमच्याकडे एक छोटंसं काम आहे, प्लीज बसाल का तुम्ही जरा? मग ते हो म्हणाले. मग मंडळी आता अर्जुन आता म्हणतो, thank you so much, तुम्ही आमच्यासाठी थांबलात. तर इन्स्पेक्टर सावंत, तुम्हाला माहीतच असेल मी माझ्या बायकोचा पास्ट शोधण्याची हेल्प करतोय आणि आज मला तिच्या शाळेतून तिचे लहानपणाचे फोटो सुद्धा सापडले. पण मला सांगा, तिच्या या फोटोवरून तिच्या खऱ्या आईबाबांना आपल्याला शोधता येईल का? मग मंडळी बघा, आता चैतन्य म्हणतो, अरे पण या फोटो आणि सायलीच्या खऱ्या आईबाबांचा काय संबंध अर्जुन? मग मंडळी बघा, आता अर्जुन म्हणतो, नाही, आपण जर हे अजून सर्क्युलेट केलं तर मग तर सायलीला कोणी ओळखतंय का हे आपल्याला कळेल. तर मंडळी बघा, आता हे इन्स्पेक्टर सावंत म्हणतात, बरं मला सांगा, जेव्हा सायली मॅडम मधुकर पाटील यांना सापडल्या तेव्हा त्यांचं वय काय होतं, म्हणजे ते किती महिन्याच्या होत्या, किती वर्षाच्या होत्या? आता मंडळी आता हा अर्जुन म्हणतो, मला काय एक्झॅक्ट माहित नाहीये, पण मधुभाऊंनी कुसुमताईला जे सांगितलं ना त्या हिशोबाने सायलीची एज तेव्हा 4-5 वर्षाची असेल. आणि मंडळी आता तुम्ही इकडे बघा, आता नागराजा महिपतला म्हणत आहे, अरे त्या अर्जुन सुभेदारला आहे ना विजय मिळवण्याची तेव्हा लय सवय लागले त्याला. अरे काय ना, तो सारखा सारखा विजय मिळवत चाललाय, विजय मिळवत चाललाय, त्यामुळे तो आणि त्याची बायको जाम खुश आहेत. सगळं त्यांच्या मनासारखं होतंय ना. केस जिंकले, प्रिया जेलमध्ये गेली आणि जेलमधून ती प्रिया बाहेर आली तर तिला घराबाहेर काढलं.
सगळं सगळं त्यांच्या मनासारखंच होतंय. आता मंडळी बघा, आता महिपत म्हणतो, नागराज शेठ, ती प्रिया पण काय कमी फटाके नाही फोडत. आधीपासूनच तो व्हिडिओ आपल्या डोक्यावर नाचवला तिनं आणि आता तर तिला इतका माज आलाय. ती प्रिया मला फोन करून काय काय बोलली, माझं रक्त उचलवलं आणि तिला हॉस्पिटलमध्ये पोचवायला मला तिने भाग पाडलं आणि मग तिथूनच ती सरळ निघून गेली. मग मंडळी बघा, आता नागराज म्हणतो, ए महिपत, दोघे जण आपल्या जाळ्यात अडकलेत. अरे हा जो काही प्रकार होता ना ते आपण केला, तो आपण प्रियाचा फोटो वगैरे लावला, तो मास्टर स्ट्रोक होता रे, मास्टर स्ट्रोक. आणि मंडळी आता तुम्ही इकडे बघा, आता हा चैतन्य म्हणतो, अरे यार मधुभाऊ पण नाही ना, आणि अर्जुन मधुभाऊला ना नक्की माहित असेल सायलीचे आई वडील कोण आहे, कुठे आहेत, काय करतायत. आणि हो इन्स्पेक्टर सावंत, आम्हाला कळतच नाहीये सायली सोबत असं काय झालेलं की ती मधुभाऊंकडे पोचली, आम्हाला काहीच माहित नाहीये. आता मंडळी आता इन्स्पेक्टर सावंत म्हणतात, जेव्हा ते लहान असताना हरवले होते तेव्हा सायलीच्या आई बाबांनी कदाचित पोलीस स्टेशनमध्ये सायलीची मिसिंग कंप्लेंट केलीच असेल, ते मी बघताव. आणि या फोटोवरून आणखीन काय समजतंय का ते पण मी बघतो. बरं अर्जुन सर, तुम्ही एक काम करतात का, तुम्ही तो फोटो मला जरासा पाठवतात का? मग मंडळी बघा, आता अर्जुन म्हणतो, हो मी लगेच पाठवतो. पण इन्स्पेक्टर सावंत हे माझ्यासाठी किती इम्पॉर्टंट आहे ते तुमच्या लक्षात आलंच असेल. माझी बायको तिच्या आईबाबांशिवायच वाढली आहे. मग मंडळी बघा, आता इन्स्पेक्टर सावंत म्हणतात, तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी लगेच कामाला लागतो. ओके चला तर मी जातो. मग मंडळी आता असं बोलून इन्स्पेक्टर सावंत गेलेले आहे. आणि आता मंडळी तुम्ही इकडे बघा, सुमनताई सायलीला म्हणत आहे, सायली तुझं असं म्हणणं आहे की तन्वी प्रतिमा त्याला धक्का द्यायला किचन मध्ये आली होती का ती दुसरं काहीतरी करण्यासाठी आली होती? मग मंडळी बघा, आता ही सायली म्हणते, तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे ना ते आपल्याला सगळ्यांनाच माहित आहे. अर्थात जर आपण हे सगळं या प्रियाला विचारलं तर मग ती कबूल करणारच नाही. मग मंडळी बघा, आता ही सायली निघत असते आणि मग आता सायली म्हणते, बरं प्रतिमा तर मी जाते, पण जाण्याआधी जरासं प्रियाचा निरोप घेते. बरं सुमन काकू, तुमच्याकडे एका बामची रिकामी डिब्बी असेल का? मग मंडळी आता बघा, आता सुमनताई म्हणतात, बामची रिकामी डिब्बी? अगं सायली काय ना, मी ते सेफ्टी पिन्स वाचवण्यासाठी, मी सेफ्टी पिन वाचवण्यासाठी असे रिकाम्या बाटल्या वाचवून ठेवते. मग मंडळी आता सायली म्हणते, मला हवी आहे. मग मंडळी आता सुमनताई म्हणतात, हो आणते ना. आणि मग मंडळी आता सुमनताईंनी ती रिकामी बाटली आणली आहे. मग आता सायली ती हातात घेऊन म्हणते, तुमच्याकडे एखादा क्रीम किंवा ऑइंटमेंट आहे? तर मग आता सुमनताई म्हणतात, हो आहे. आणि मंडळी आता सायली काहीतरी करत आहे, पण मंडळी आता ते तुम्हाला पुढच्या सीन मध्ये कळेल. पण आता तुम्ही इकडे बघा पहिलं, हा महिपत म्हणत आहे, आता त्या फोटोमुळं अलगद तो अर्जुन सुभेदार तिच्या आई बाबांपर्यंत पोचल, पण त्या अर्जुनला काय वाटल, हे सायलीचे आई बाबा आहेत आणि ते खरं तर कोणाचे आई बाबा आहेत? प्रियाचे. मग आता नागराज लय हसतो आणि मग आता तो म्हणतो, पण खरं काय ते आपल्या दोघांनाच माहिती, अजून कोणालाच नाही माहित. आता मंडळी बघा, आता ही प्रिया इकडे म्हणत आहे, या सायलीने तर मला तिकडे येऊन नाही दिलं आणि आता इकडे येऊन मला छेडते. आणि मंडळी, हे सगळं आता सायलीने ऐकलेलं आहे. आणि मग आता ही प्रिया म्हणते, मुद्दाम माझा हात भाजला. आणि मग मंडळी बघा, आता सायली आता या प्रियाच्या समोर येते आणि मग आता ही प्रिया म्हणते, तू इथे काय करतेस आणि तुला इकडे याची परवानगी कोणी दिली? आणि मग मंडळी, आता सायली म्हणते, त्यांनी, ज्यांनी तुला या घरात येऊन दिलं ना त्यांनीच, प्रतिमा आत्याने. आणि हो, मी स्वतःला जाळून घेते असे नाटकं करून मी इकडे नाही आले हा का, खोट्या धमक्या नाही मी दिल्या त्यांना, तरीही त्यांनी मला आत घेतला. मग आता ही प्रिया म्हणते, मी काय खोट्या धमक्या वगैरे दिल्या नाहीयेत. तेव्हा माझी काय अवस्था झाली होती ते तर तुला माहित नाही. आता मंडळी बघा, आता ही सायली या प्रियाच्या अशा जवळ येते आणि मग आता ती म्हणते, मी तुला आतून बाहेरून चांगल्या ठिकाणी ओळखते प्रिया, आणि तेव्हा तू तुझ्या अंगावर काय ते पेट्रोल, काय ते रॉकेल, जे काही तू ते स्वतःच्या अंगावर असं टाकून घेतलेलं ना, ते तू फक्त आजूबाजूला फेकत असशील आणि स्वतःच्या अंगावर तर एक थेंब पण उडून दिला नसशील. आणि या घरातली बेचारी भोळी माणसं फसली. आणि मग मंडळी बघा, आता ही प्रिया या सायलीला म्हणते, तू काय तुझ्या स्वतःला काही ज्ञानी वगैरे समजते काय का? सतत पुढे पुढे करायचं असतं तुला, पण आत्ताच्या आत्ता आमच्या घरापासून दूरच राहायचं. आता इकडे मंडळी अर्जुन म्हणत आहे, आता मला फुल कॉन्फिडन्स आहे अर्जुन की आपण सायलीच्या आईबाबापर्यंत नक्की पोहोचू. आणि हो, सायली म्हणत असते की तिला तिच्या आईबाबापर्यंत काय पोहोचायचं नाहीये, पण मला एक गोष्ट माहिती आहे, ती ज्या दिवशी तिच्या खऱ्या आईबाबांना भेटेल ना, तो दिवस तिच्यासाठी सगळ्यात आनंदाचा दिवस असेल. मग मंडळी, आता चैतन्य म्हणतो, अरे मग आत्तापासून सेलिब्रेट करायला लागणार आहे. मग मंडळी, आता हा अर्जुन म्हणतो, एक्झॅक्टली. आणि चैतन्य, मी आता आहे ना सायलीसाठी सरप्राईज पण आणला आहे. आणि मग मंडळी, ते जे ते सरप्राईज असताना ते तो चैतन्य जवळ ठेवतो आणि मग आता त्याला कॉल येण्यामुळे आता तो फोनवर बिझी असतो. मग आता मंडळी, चैतन्य तो उघडून बघतो आणि मंडळी, त्याच्यात असतं चिंच. मग मंडळी, ते चिंच बघून आता हा चैतन्य आहे ना, ते चिंच खायला लागतो मंडळी. मग आता अर्जुन मग फोन ठेवतो आणि मग त्याच्याकडे जसंच बघतो ना, लगेच मग तो त्याच्या हातातून ते चिंच घेतो. आणि मग मंडळी, आता हा अर्जुन म्हणतो, अय, ते माझ्या बायकोसाठी, तुझ्यासाठी नाहीये. आणि माझ्या बायकोने मला सांगितलं होतं की तिला तिच्या शाळेच्या बाहेरचं ते चिंच असताना ते तिला लय आवडतं आणि आई ते तिच्यासाठी, ते काय तुझ्यासाठी नाही चैतन्य. मग मंडळी बघा, आता हा चैतन्य म्हणतो, अर्जुन मी तुला एक सांगू का, जर असं कोण खात असेल ना तर मग त्याला काय असं करायचं नाही, मग काय असतं ना ते घासात अडकतं ना. मग मंडळी, आता हा अर्जुन म्हणतो, अडकू दे ना मग. मग आता चैतन्य म्हणतो, काय? मग मंडळी, आता अर्जुन म्हणतो, अय ऐक, दुसऱ्यांचे गिफ्ट कधी खायचे नाही.
मग मंडळी, आता हा चैतन्य म्हणतो सॉरी. मग मंडळी, आता अर्जुन म्हणतो it's okay. बरं चैतन्य, चल मी आता आलोच. आणि मंडळी, आता तुम्ही इकडे बघा, सायली या प्रियाला म्हणत आहे, मी पण आताच तुला सांगून ठेवते प्रिया, तुझे 100 अपराध भरलेत प्रिया. तू आता प्रतिमा आत्याच्या वाटेला जायचा प्रयत्न तरी केलास ना तर तुझ्याकडे पश्चाताप करायला पण वेळ नसेल, एवढं लक्षात ठेव. मग मंडळी, आता ही प्रिया म्हणते चल आता इथून निघून जा. आणि मग आता तिला ती बोट दाखवून म्हणते ताबडतोब इथून निघायचं, कळालं का? आणि मग आता ही प्रिया तिकडे जाऊन बसते. मग आता सायली म्हणते निघते ग, नाही कसं आहे तुला नसलं तरी पण मला माझा हक्काचं सासरा आहेस, पण जाण्याआधी तुझ्या भाजलेल्या हातावर जर औषध तरी लावते. मग आता ही प्रिया म्हणते तू काय माझ्या भाजलेल्या हातावर काय बाम लावणार आहे? मग मंडळी, आता ही प्रिया काय बोलायच्या आधी लगेच आता ही सायली लगेच तिला बाम लावून टाकते मंडळी. पण मंडळी, मला पण माहित आहे आणि तुम्हाला पण माहित आहे ते बाम नाहीये, ते क्रीम आहे. मग आता मंडळी, ही प्रिया आता लय नाटकं करायला लागते आणि मग आता ती म्हणते बाम, अरे बापरे, सायलीने माझ्या हातावर बाम लावला, सुमन काकी, सुमन काकी, आई आई. मग मंडळी, आता तिला नंतर कळतं की आपला हात तर दुखतच नाहीये. मग मंडळी, आता सायली या प्रियाकडे येते आणि मग आता ती म्हणते कारण मी तुझ्यासारखा असं खालचे विचार करत नाही. आणि हे प्रिया आता लक्षात ठेव, आता जेव्हा जेव्हा तू प्रतिमात्याला काय करण्याचा विचार करशील ना तेव्हा भाजलेला हात आठव आणि हाताची घडी घालून गप्प बसून राहायचं. आणि मग मंडळी, आता जिकडे तिचा हात भाजलेला असतो तिकडे आता सायली आता हात मारते, म्हणजे तिला अशी टाळी देते. मग आता प्रिया लगेच ओळखते आ. आणि मग आता सायली म्हणते बरं निघू का मी, बाय प्रिया. तर मंडळी, आता हा भाग इथे संपलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला पटकन लाईक करा आणि प्लीज मंडळी सबस्क्राईब करा. धन्यवाद.